Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामीप्रिय बाळांचे मनापासून स्वागत आहे. आज स्वामी माऊली तुम्हाला काही सांगू इच्छितात. हा संदेश जर तुम्ही पुढील पाच मिनिटे ऐकलात तर तुमचे जीवनात प्राप्त होणारे आशीर्वाद सहज तुम्हाला प्राप्त होऊन जे साध्य करायचे आहे ते साध्य होईल. तेव्हा स्वामी म्हणतात, मनापासून लक्षपूर्वक हा संदेश ऐक, कारण तो तुझ्यासाठीच निर्माण केला आहे आणि त्यात तुझी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त होऊन तुझे कल्याण होईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येण्याचे कारण तुझ्या मनातील ती नकारात्मकता दूर करण्यासाठी मी आलो आहे. तू ज्या शोधात आहेस ते तुला प्राप्त होण्याची वेळ येणार आहे. नामस्मरण तुम्हाला कधीही कर्माचा त्याग करायला सांगत नाही. जे कोणी नामस्मरण करू इच्छितात त्यांना कुठल्याही क्षणी ते करता येण्यासाठी माझे आशीर्वाद सतत सोबत आहेत. जे कोणी खूप काही अडीअडचणीतून जात आहेत त्यांना मी आज आशीर्वादाने परिपूर्ण करू इच्छितो की त्यांच्या येणाऱ्या त्या अडीअडचणी अठ्ठेचाळीस तासात दूर व्हायला सुरुवात होईल. जेव्हा तुम्ही देवाचे स्मरण करता, देवाकडे येण्याचा मनापासून श्रद्धेपासून विश्वास ठेवता, तेव्हा देवाचे अद्भुत चमत्कार तुमच्यासोबत घडायला लागतात. कारण देव आणि देवाची दिव्य ऊर्जा तुमच्यासाठी कार्य करत आहे. तेव्हाच तुमच्या मनात देवाकडे वळण्याची शक्ती प्रदान केली जाते आणि तुम्हाला देवाकडे वळवल्या जाते. आताही या क्षणी जे माझे प्रिय बाळ हा संदेश जो पवित्र आहे, आध्यात्मिक आहे, तो ऐकत आहेत, कारण त्यांचे मन अत्यंत पवित्र आहे, शुद्ध आहे, म्हणूनच ते हा संदेश ऐकत आहे. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करणारा देव आहे. तुझ्याकडे काय आहे आणि तुझ्याकडे काय नाही याची अपेक्षा तू ठेवत आहेस, तर मग ऐक, येणारा काळ तुझ्यासाठी खूप काही सुख घेऊन येत आहे आणि जाणारा काळ तुमच्या जवळून ते दुःख, ते क्लेश, त्या यातना आणि तुमचे खूप काही नकारात्मक विचार नष्ट करणारा आहे. बाळा, मी त्या कालचक्रालाही गती देऊ शकतो, कारण देवात ती अफाट शक्ती आहे, ती ऊर्जा आहे. तू कुठलेही नकारात्मक विचार करत असशील तर या क्षणाला ते थांबव, कारण तू ज्या कार्यासाठी प्रयत्न करशील ते तुझे साध्य होईल, कारण माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या भल्यासाठी कार्य करत आहे. तुझा देव तुझ्या कार्यासाठी तुला सहयोग प्रदान करत आहे. विश्वास ठेव. तुम्ही जेव्हा देवाकडे येता, देवाची मनापासून भक्तिभावाने पूजा अर्चना आणि काही संकल्प करता, तेव्हा देवही ते सर्व काही पाहत आहेत हे विसरू नका. तेव्हा मनापासून श्रद्धेने जे काही मागत आहात ते तुम्हाला पुढील काळात प्राप्त होणार आहे. देवाचा आशीर्वाद, देवाचा चमत्कार तुम्हाला प्राप्त होणार आहे हा विश्वास मनाशी बाळगा, कारण लवकरच तुमच्या घरी तो आनंद दिला जाणार आहे. देवांची कृपा आणि देवांची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर कल्याणकारी आहे. मनात वेळोवेळी काही नकारात्मक विचार उभे राहतात जे तुमच्यासाठी तुम्हाला मागे ठेवू इच्छितात. त्या नकारात्मक ऊर्जेला, त्या नकारात्मक कल्पनांना तुम्ही दूर ठेवावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. त्यासाठी अधिकाधिक देवाचे स्मरण तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. जर तुम्ही देवाचे प्रिय बालक होऊ इच्छिता, देवाची कृपादृष्टी आणि आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता, तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा अगदी कधीही कुठल्याही काळी तुम्ही जर जप केलात तर कुठलीही अडचण तुम्हाला येणार नाही. अधिक नाम जपामुळे तुमचे अडलेले कार्य देखील पूर्ण होईल, येणारे संकट देखील टाळल्या जाईल. जर तुम्ही अत्यंत प्रीतीने हा जप केलात तर तुम्हाला अशक्य कार्यही शक्य होताना अनुभव येईल. जर तुम्ही याचे अनुभव आधी केले असतील तर होय स्वामी, मी ते अनुभव केले आहेत अशी कमेंट करायला विसरू नका. देवांची दिव्य दृष्टी तुमच्या सोबत आहे. देव प्रत्येक कणाकणात व्याप्त आहेत. जेव्हा तुम्ही देवाकडे येता आणि एखादी प्रार्थना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना मनापासून करता तेव्हा देवाचे चमत्कार तुमच्या दिशेने घडू लागतात. जर तुमचाही विश्वास आहे की काही काळापूर्वी तुम्ही ते चमत्कार अनुभवले आहेत कुणाला ते चमत्कार या चोवीस तासात तर कुणाला आधीच प्राप्त झाले आहेत. जर ते तुम्हाला प्राप्त झाले असतील तर होय स्वामी, मी ते अनुभव केले आहे अशी कमेंट करायला विसरू नका. देव आणि देवाची अफाट दिव्य शक्ती तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. स्वामी माऊली आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला कल्याणकारी आशीर्वाद देत आहेत. तुमच्या समस्या दूर होणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करताच तुम्ही काही चमत्कारांचा अनुभव घ्याल, कारण देवाची कृपादृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे. देव म्हणतात, तुझ्या आधी व्याधी नष्ट करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हापासून तुझ्या त्या त्रासामध्ये तुला खूप काही परिवर्तन दिसेल, कारण इथून पुढे तुझे ते त्रास, तुझे ते क्लेश आणि तुझ्या त्या यातना संपवण्यासाठी माझा आशीर्वाद कार्य करेल. बाळा, मी तुझ्यासाठी ते आशीर्वाद घेऊन आलो आहे, ज्यामुळे तुझ्या जीवनात सुख, संपदा, आनंद आणि खूप काही चांगल्या बातम्यांचा समावेश होणार आहे. काही आनंदाच्या बातम्या तुझ्याकडे येणार आहेत. काहीही चिंता करू नकोस, सर्व काही मंगल होणार आहे. तुमची प्रार्थना ऐकल्या जात आहे, स्वीकार होत आहे. मन आनंदी ठेवा, सर्व काही आनंदी आनंद होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.